नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया असे पाच micronutrant, chilited micronutrant जे आपल्या पिकासाठी वरदान ठरू शकतात आणि आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ करू शकतात मित्रांनो. आणि आपल्या पिकांची जी न्यूट्रिशनची आवश्यकता असते ते भरून काढण्यासाठी टॉप असे पाच चिलेटेड micronutrant मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मित्रांनो. याचा रिझल्ट आपल्या पिकावर एकदम जबरदस्त तर आपल्याला मिळू शकतो आणि आपल्या उत्पन्नात नक्कीच वाढ होऊ शकते मित्रांनो. तर चला, जास्त वेळ आपण टाइमपास करू नये आणि आपले पाच टॉप चिलेटेड micronutrant कोणते आहेत ते जाणून घेऊया मित्रांनो. तर नंबर एकला जे मायक्रोन्यूट्रन येते मित्रांनो आपल्या यादीमध्ये ते आहे मोबोमिन. याच्यात परिपूर्ण जे पिकाला लागणारे घटक, परिपूर्ण घटक आहेत मित्रांनो मोबोमिनमध्ये. तुम्हाला स्क्रीनवर दिसून जातील याच्यात किती घटक आहेत आणि किती प्रमाणात आहेत. याचा वापर आपण पंधरा लिटर टाकीसाठी पंचवीस ग्राम करू शकतो मित्रांनो. आणि एकरी जर आपला याचा हिशेब बघितला तर दोनशे लिटर पाण्यात इथं अडीचशे ग्राम आपण याचा वापर करू शकतो मित्रांनो. पिकासाठी ग्रीनरी, फ्लावरिंग स्टेज आणि फ्रूट स्टेजमध्ये आणि वाढीच्या अवस्थेत पण याचा वापर एकदम जबरदस्त करू शकतो मित्रांनो. आपण याचा रिझल्ट आपल्या पिकावर नंबर एकचा मिळून जाईल मोबोमिनचा. तर नंबर दोनला आपण इथं घेऊ शकतो मित्रांनो लिब्रेल. लिब्रेलचा पण एकदम जबरदस्त असा रिझल्ट आहे. याचं प्रमाण पण मोबोमिनसारखंच आहे, पंपाला प्रति पंचवीस ग्राम. याच्यात पण आपल्याला घटक मिळून जातील मित्रांनो नंबर एक असे, जे की आपल्या पिकाच्या वाढीसाठी एकदम जबरदस्त असतात मित्रांनो. <clears throat> तर नंबर तीनला येते मित्रांनो सुपिरिया. याच्यात पण आपल्याला जबरदस्त असे घटक मिळून जातील. याचं पण प्रमाण आपण येतं पंधरा लिटरच्या टाकीसाठी पंचवीस ग्राम घेऊ शकतो मित्रांनो. चौथ्या नंबरला येते मित्रांनो इथं आपल्याला कॉम्बी टू. कॉम्बी टूचा बी आपल्या पिकांसाठी जबरदस्त असा रिझल्ट आहे मित्रांनो. याचं प्रमाण पण सेम आहे, जे आपल्याला इतर चिलेटेड मायक्रोन्यूट्रनचं प्रमाण आहे पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. आणि चौथ्या नंबरला येते मित्रांनो लिक्विड फॉर्ममध्ये असलेलं टाटाचं सरप्लस. याचा पण रिझल्ट आपल्या पिकांसाठी नंबर एक मिळू शकते मित्रांनो. याच्यात काही शंका नाही. आपण हे चिलेटेड micronutrant जे आहे ते वाढीच्या अवस्थेत, फुलावस्थेत आणि फळावस्थेत तिन्ही अवस्थेत त्याचा वापर करू शकतो मित्रांनो. आणि एकदम जबरदस्त असे आपल्याला रिझल्ट मिळून जातील, याच्यात काही एक शंका नाही आहे. आपण इथं पाच टॉप चिलेटेड micronutrant बघितले मित्रांनो. मोबोमिन, लिब्रेल, पुन्हा सुपिरिया आहे मित्रांनो, पुन्हा कॉम्बी टू आहे आणि लास्टला आपण इथं टाटाचं लिक्विड फॉर्ममध्ये असलेलं surplus या तिघा पाचही जणांचे रिझल्ट एकदम जबरदस्त आपल्या पिकावर मिळून जातील मित्रांनो. हे जे मी सांगितलेले आहे chilited micronutrant आहेत, याच्या व्यतिरिक्त ग्रॅन्युअलमध्ये खूप जास्त मायक्रोन्यूट्रन आपल्याला मिळू शकतात मित्रांनो. तर आपण इथं चिलेटेड मायक्रोन्यूट्रनचा विषय मांडला होता, त्याप्रमाणे माझ्या अनुभवातून आणि माझ्या वापरातून मी तुम्हाला सांगितलेले हे chilited micronutrant आहेत. याच्या व्यतिरिक्त कोणत्या मायक्रोन्यूट्रनचा रिझल्ट असेल एक नंबर तर कमेंटमध्ये अवश्य कळवा मित्रांनो. आणि ही टॉप चिलेटेड micronutrant तुम्हाला कसे वाटले आणि याच्यातला कोणता तुम्ही आतापर्यंत वापर केला आहे ते अवश्य कळवा मला मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.